कणकवली येथून दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुटणारी कणकवली ते देवगड ही देवगड आगाराची बस गेली अनेक वर्षे श्री भगवती मुंडगे हायस्कूल येथे चार पंधराच्या दरम्यान येत होती सध्या स्थितीत बस कणकवली आगारामधून वेळेवर सुटत नसल्याने श्री भगवती हायस्कूल मुंडगे येथे सायंकाळी सहा वाजेपर्यंत किंवा त्यापेक्षाही उशिराने ही बस येत आहे देवगड आगाराला लेखी निवेदन देऊन देखील एसटी बस वेळेत येत नसल्याने सोमवारी श्री भगवती हायस्कूल समोर शालेय विद्यार्थ्यांसमवेत पालक आणि ग्रामस्थांनी रस्ता रोको आंदोलन करत कणकवली देवगड बस का थांबवून ठेवण्यात आली होती जोपर्यंत संबंधित अधिकाऱ्यांचे लेखीपत्र मिळत नाही तोपर्यंत बस सोडणार नाही असा आक्रमक पवित्रा यावेळी ग्रामस्थांनी घेतला यावेळी जीप माजी उपाध्यक्ष सदाशिव ओगले माजी सभापती सुनीलभाई पारकर माजी सभापती डॉक्टर मनोज सारंग श्री भगवती हायस्कूल संस्था पदाधिकारी संजय बांबुलकर सरपंच अंजली सावंत आबा पुजारे चंदन दळवी धर्माजी आडकर मनोज सावंत दिगंबर बागवे सुनील पुजारे शिवदास रासम नाना बागवे आदींसह पालक विद्यार्थी ग्रामस्थ उपस्थित होते याबाबत या देवगड आगार प्रमुखांनी सदाशिव ओगले यांच्यासोबत फोनद्वारे संवाद साधून मंगळवारपासून बस फेरी नियमित वेळेत येईल असे आश्वासन दिले आगार प्रमुखांच्या आश्वासनानंतर आंदोलन तुर्तास स्थगित करण्यात आले आहे सदर बस फेरी नियमित वेळेत येत नसल्याने श्री भगवती मुणगे हायस्कूल येथे शिक्षण घेणाऱ्या मिटबाम हिंदळे दहिबाऊन तांबळडेग येथील विद्यार्थ्यांना श्री भगवती मुणगे हायस्कूल संस्था पदाधिकारी यांना खासगी वाहनातून विद्यार्थ्यांना घरापर्यंत सोडायला जावे लागत आहे

की मुंडग्या हायस्कूलमध्ये तांबळलेक असेल मिडवाव असेल रेवाव असेल बागमा असेल या सहिंदळ असेल या सगळ्या गावातली मुलं ह्या हायस्कूलमध्ये येत आहेत आणि गेले जवळजवळ महिना शाळा सुरू झाल्यापासून मग जी मी स्वतः गाडी सुरू केली होती चौदा वर्षापूर्वी देवड गणगवली की ती त्यावेळी मुलं हायस्कूलमध्ये जायची काही मुलं आता इड्याला लागले तर त्या गाडीचं टायमिंग हे सुटण्याचं जे आहे आणि इथे येण्याचं जे आहे ते पूर्णपणे बदललं होतं त्याच्यापूर्वी गेले पंधरा दिवस सातत्यान त्यांच्या डेपो मॅनेजरना सगळ्या कर्मचाऱ्यांना डीसीना भेटून सुद्धा आजच्या आंदोलनची कल्पना दिलेली होती त्यांनी त्याची गंभीर दखल घेऊन आजच्याच तारखे त्यांनी पत्र दिले की यापुढे देवगड कणकवली ही गाडी निश्चितपणे मुलांचं टायमिंग साधून इथे रोज येईल जर आली नाही तर त्या दिवशी तुम्ही आम्हाला सांगितल्याशिवाय एसटी रोख करा हे डॉक्टर आमच्या राहील अशा प्रकारचं आश्वासन दिल्यामुळे आजचं आंदोलन तुर्तास मागे घेतलेलं आहे मला वाटतं एस टी तोट्यात जायला हा जो कर्मचारी एसटीचा तोच खरा जबाबदारी आहे सरकारला बदनाम करण्याचं काम हे एस टीचे कर्मचारी करतायत आणि हे काम व्यवस्थित होऊ नये यासाठी हे जे कर्मचारी काही काहीतले शुक्राचारी आहेत त्यांचा बंदोबस्त जर यापुढे एस टी वेळेत आली नाही तर आमच्या पद्धतीने आम्ही निश्चितपणे करू राज्य आमचं आहे शेवटी मुलं आमची आहेत आणि या आमचं आमचे आमच्या शिक्षण संस्था पैसे येणार नाहीत किंवा आपल्या खर्चात इथले संस्थाचालक असतील शिक्षक असतील हे रोज निघून त्या मुलांना जवळजवळ रोज आहेत अशा प्रकारचं एस टीचं जे वागणं आहे एसटीची सिस्टम आहे ही बदलायची ही खंडित करण्याची आज आम्ही सुरुवात केली आहे उद्यापासून जर एस टी अशीच जर बेताल येत राहिली तर निश्चितपणे शासनाला पर्याय पोलीस यंत्रणा असेल एसटी डिपार्टमेंट असेल याला न होता कुठल्या क्षणी आम्ही आंदोलन करू आणि याचे पुढचे परिणाम होतील याला पूर्णपणे प्रशासन जबाबदार राहील हा एकच मी आज मी विचार देतो नमस्कार मी बांबूलकर या संस्था मुणगे हायस्कूलला जी गाडी आत्तापर्यंत वेळेवर येत होती ती गाडी या वर्षाला अजिबात वेळेवर आलेली नाही आणि त्यामुळं दूरदूरवर जाणारे ह्या ज्या मुली आहेत जास्तीत जास्त गाडीनं प्रवास करणारे ह्यांना घरी जाण्यासाठी रात्रीचा काळोख वगैरे होत होता अशा वेळेला जबाबदार कोण म्हणून या ठिकाणी जस्त या मुलांनी त्याचबरोबर शिक्षकांनी त्याचबरोबर आमचे पालक आहेत आणि सदाभावगले आहेत आई पारकर आहेत अबाबुदारे आहेत आणि सगळी आमची ग्रामस्थ मंडळी आहेत यांनी एक जोर करून या ठिकाणी या परिवहन खात्याला समज दिलेली आहे त्यानुसार त्यांनी या मुलांचं नुकसान होऊ नये म्हणून आज आम्हाला वचन दिलेलं आहे उद्या त्या ठिकाणी पत्र देत आहेत निश्चित ही गाडी वेळेवर असेल येणार आहे असे त्यांनी आम्हाला खात्रीपूर्वक सांगितले आहे त्यामुळे आम्ही संस्था चालक या ठिकाणी जो काही शब्द दिलेला आहे त्याच्यावर विश्वास ठेवून आम्ही ही गाडी या ठिकाणी पाठवत पुढे आहोत आणि या ठिकाणी हे जे आंदोलन आहे ते आंदोलन शांततेनं पार पडलं त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मान